हाय, हॅलो, नमस्कार, सगळे स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa चॅनलमध्ये आणि आपण झी टॉकीजच्या रेड कार्पेटवर उभा आहोत आणि आपल्यासोबत एक क्यूट कपल आहे. काय असतं जेव्हा पहिल्यांदा इन्व्हिटेशन येतं अवॉर्ड फंक्शनचं, तेव्हा पहिलं थॉट काय असतो तयार होण्यासाठी?
तयार होण्यासाठी असं नाही, पण विराजस मगाशी म्हटलं गेट टुगेदर असतं हे मेनली, कारण शूटिंगमध्ये आम्ही सतत व्यस्त असतो, त्यामुळे सगळे लोक सतत भेटतात असं नाही. तर ह्या निमित्ताने सगळ्यांची भेट होते, अभिनंदन करता येतं सगळ्यांचं. इतकं यश मिळालेलं आहे सगळ्या बऱ्याच लोकांना गेल्या वर्षभरामध्ये, सो त्यांना भेटून आनंद होतो. आणि तयार होण्याचं काही नाही आहे. हा लुक मी आत्ता इव्हेंटला होते औरंगाबादला, आज मी तिकडनं आले धावत पळत आणि पटकन जे मिळालं ते घालून आले मी ऑनेस्टली. आणि पण
ते मॅच झालं का दोघांचं पण?
माझं पहिला प्रश्न असतो, शिवानी काय घालणार आहेस? ते तिचं खूप आधीपासून ठरलेलं असतं, ते बघायचं आणि आपलं निवडायचं. आणि कपल म्हणून आल्याचा हा एक फायदा असतो की मॅचिंग मॅचिंग झालं तरी नवऱ्याला पॉईंट्स मिळून जातात.
आणि पाहता आता सुभेदारला सुद्धा नॉमिनेशन आहे, त्यासाठी किती उत्सुक आहे?
खूप छान वाटलंय, व्हेरी एक्सायटेड.
खूप खूप उत्सुक आहेत. म्हणजे दिग्पाल दादाबरोबर आम्ही अनेक वर्ष काम करतोय. आम्ही लहान असल्यापासून त्यांनी बसवलेल्या नाटकांमध्ये आम्ही काम करतोय. त्यामुळे त्याचं इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर कौतुक होताना बघून आम्हाला खरंच खूप मजा वाटते. अष्टक हे आम्ही अगदी, मी तर अगदी पहिल्या फिल्मपासून त्याचा छोटासा भाग होतो. मी पहिल्या दोन्ही फिल्म्सचं सबटायटलिंग मी केलं होतं. त्यामुळे ह्या अख्खा संकल्प त्याच्या मनात होता तेव्हापासून तो बनायला तयार झाला, तेव्हापासून आपण आज पाचव्या चित्रपटापर्यंत पोहोचलो आहे आणि सातत्याने त्याला अवॉर्ड्स आणि नॉमिनेशन्स मिळतात. हे बघून अजून काय आनंददायी हवं.
आणि आपण पाहतो की 2023मध्ये टोटल 80 करोडची आपली उलाढाल झाली मराठी सिनेमाची, तर त्याच्याकडे कशा पद्धतीने पाहता?
खूप आनंदाची गोष्ट आहे, definitely
फारच आनंदच होतो. म्हणजे as a part of this industry आपण जे काम करतोय किंवा आपल्या इंडस्ट्रीत जे काम होतं आहे ते लोकांना आवडत आहे, त्याला दाद मिळती आहे आणि त्यामुळे आपल्यालाही आता या लेवलला पोचायचं आहे हे कुठेतरी भान निर्माण होतं आणि आनंदच होतो
करेक्ट,
बरोबर. आता आपण 2024मध्ये सुभेदार तर आहेच आहे, एवढे सगळे सगळे मित्र मैत्रिणी याच्यामध्ये नॉमिनेट झालेले आहेत, तर कोणासाठी फिंगर क्रॉस करणार आहेस तुम्ही?
सगळ्यांसाठी आहे.
सगळ्यांसाठी. आता हळूहळू असं झालंय की खूप आमचे बाकीचे मित्रमंडळी इथं मला दिसायला लागले. म्हणजे इतकी पुण्याचे चेहरे दिसतात आम्हाला, ज्यांनाही लहानपणापासून ज्यांची कामं बघितली आहेत किंवा जे आमच्या नाटकांना यायचे, त्यामुळे इथे आल्यावर गेट टुगेदर असल्यासारखंच वाटतंय आणि त्यामुळे कुणीही जिंकलं तरी करंडक आपलाच असं एक फिलिंग आहे.